शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025ला सौ वर्षा सूर्यकांत घोरपडे मॅडम, घोरपडेवाडी, पोस्ट गोतंदी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेसाठी लोडिंग चालले आहे. आता ह्याच भागामध्ये डॉक्टर सागर रणवरे असतील, त्याचबरोबर बिजवडीमधील, इंदापूरमधील हनुमंत सातव असतील, तसेच गार अकोल्यामधील नवनाथ बिचुकले असतील. अशा शेतकरी बंधूंनी आपली नारळ शेती लागवड केलेली आहे. महाराष्ट्रात अशा 700 बागा आपल्याला नारळ शेतीमध्ये पाहता येतील. लासुरेमध्ये श्री धनपाल गांधी असतील, त्याचबरोबर शेळगावमध्येही आपली नारळ शेतीची लागवड आहे. तसेच वडापुरीमध्ये संजय मानवर साहेब कामगार आयुक्त. प्रत्येक महाराष्ट्रात, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात सर्व ठिकाणी आपण असं पोचलेलं आहे. कारण नर्सरी आपली 1982ची आहे, 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर स्वतः बनवलेलं रोपं बघू शकतो, कोकणातली माती. तर हे मलेशियन ग्रीन डॉर्फ 1.5 वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयानं रोप घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जर म्हटलं तर शारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला शारपड जमिनीमध्ये इस्लामपूरमध्ये श्री पांडुरंग निकम असतील, त्यांची बाग बघता येईल. आता नारळ चालू झालेले आहेत या बागेमध्ये. तरी मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधील क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. सरासरी आपल्याला नारळ शेती जर म्हटलं तर एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत चालणारी ही जात आहे. पाण्याचं प्रमाण 400 ते 450 मिली, पाणी चवीला गोड, त्याचबरोबर खोबरंही जाड. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होते. अशी ही बुटकी जात आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 5 वर्षापर्यंत तयार फळे झाली देणारी. त्याचबरोबर मलेशियन ग्रीन डॉर्फबरोबर आपल्याकडे लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD, Banavali, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. कमी पाण्यामध्ये येणारी थाई सफेद जांभळ, कोकण भाटोली जांभळ, आवळा असेल, चिंच PKM असेल, लिंबू बारमाही, साई सरबती लिंबू अशी सर्व रोपं मिळत असतात. आता घोरपडे साहेबांनी बारमाही लिंबू घेतलेला आहे काळी जमीन असल्यामुळं. तर ही सर्व रोपं आहेत, ही स्वतः बनवलेली आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंना चॅनलवरती आपले 8000 व्हिडिओ आहेत. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ म्हटलं तर जाग्यावरती याचा बुंदा तयार झालेला आहे, बघू शकतोय. 1.5 वर्षाचं रोप आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 2-2 वर्षाची रोपं बघत होतो, तर आता ही जी रोपं आहे ती 1.5 वर्षाची रोपं आहेत. 375 रुपयानं पोच होत आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं.